पत्रकार भवन चौक इथं दरोडा टाकणाऱ्या टोळीस सदर बाजार पोलीस स्टेशनकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं 8 तासात अटक करून महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. दरम्यान फिर्यादी हे टेम्पो क्रमांक MH 42 B 9065 न जात असताना 5 अनोळखी इसमांनी गाडी अडवून त्यांच्याकडून 10,000 रुपये रोख रक्कम, 40 ग्रॅम वजनाचे चांदीचे ब्रेसलेट व इतर कागदपत्र जबरदस्तीनं काढून घेत पोबारा केला होता. दरम्यान या गुन्ह्यातील अनोळखी आरोपी मोदी स्मशानभूमी इथं थांबले असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सागर सरतापे, राजेश चव्हाण, सोमनाथ सुरवसे यांनी सापळा लावून संशयित आरोपींना पकडलं. यावेळी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता मनोज सीताराम चलवादी, घर नंबर 138, श्यामानगर, मोदी पोलीस लाईनच्या बाजूला, आकाश सदाशिव गड्डम, जयशंकर तालीमजवळ, मोदी सोलापूर, महेश राम भंडारे, घर नंबर 593, मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, मोदी सोलापूर, विनायक सिद्धराम म्हेत्रे, वय वर्ष 19, घर नंबर 108, मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, मोदी सोलापूर, ज्वेल जोसेफ दिनकर, वय वर्ष 24, राहणार घर नंबर 6785, गाळा, मोदी सोलापूर असं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्याकडे याविषयी अधिक चौकशी केली असता त्यांनी दिनांक 3 मार्च रोजी पहाटे 5:15 वाजण्याच्या सुमारास पत्रकार भवन चौक इथं टेम्पो अडवून त्यातील इसमांना मारहाण करून रोख रक्कम व कागदपत्र जबरदस्तीनं काढून घेतल्याचं सांगून गुन्हा कबूल केला. दरम्यान गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी या सर्व आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 100% मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी दिनांक 18/3/2025 पर्यंत न्यायालयीन कस्टडीत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 यशवंत गवारी, सदर बाजार पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, पोलीस हवालदार सागर सरतापे, राजेश चव्हाण, संतोष पापडे, पोलीस शिपाई सागर गुंड, हनुमंत पुजारी, सोमनाथ सुरवसे, उमेश चव्हाण, राम भिंगारे, परशुराम म्हेत्रे आदींनी केली आहे.